बाई ग बाई खंडेरायाचं लगीन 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 लगीन.
देव खंडेराया आला घोड्यावर बसून ग सई.
काय गाणी?
जोरात.
नाही, चांगलं झोप, चांगलं झोप येते, चांगलं झोप येते वाटते येते. कसा आहे वाघ आहे.
जात पलटी करताना आता देव खंडेराया तांदळा बसली वया. देव खंडेरायाला घोड्यावर बसून ग सई बाई ग बाई.
आला घोड्यावर बसून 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 बसून.
आग मांडवाची दारी पिवळी झाली माझी चोळी ग सई बाई ग बाई.
पिवळी झाली माझी चोळी बाई चोळी ग चोळी बाई चोळी.
देवाच्या मल्हारीला तुम्ही बांधा मंडावळी ग सई बाई ग.
दिला बांधा मनवळी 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 मनवळी.
आता घाणा चालू झाली.
आग मांडवाच्या दारी पिवळी झाली माझी ओटी ग सई बाई ग बाई.
पिवळी झाली माझी ओटी बाई ओटी ग ओटी बाई ओटी.
देवाच्या मल्हारीला तुम्ही बांधा कपाळ पाटी ग सई बाई ग बाई.
याला बांधा कपाळ पट्टी बाई पट्टी ग पट्टी बाई पट्टी.
मांडवात
येळकोट. अहो मी तुम्हाला आता नका फिरू.
चालू चालू भाऊ, झालं.
नाही नाही, घाणा झालाच नाही, पण घाणा घालताना कधी मध्ये उठायचं नाही.
आता मॅटर मॅटर.
मी जेवतो 10 वेळा तुम्हाला सांगतो. काय ते गाणं तरी घालिता मग तुम्ही.
बरोबर आहे.
आग हळद,
हा फिरवा म्हणा, तुम्ही म्हणा ना.
आग हळद हळदीची पिवळी झाली माझी बोट ग सई बाई ग बाई.
पिवळी झाली माझी बोट बाई बोट ग बोट बाई बोट.
देवाच्या मल्हारीला तुम्ही बांधा मळवट ग सई बाई ग बाई.
यांना भरावा मळवट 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 मळवट.
आग मांडवाच्या दारी जावा जावा करू ग सई बाई ग बाई.
जावा जावा करू सवा रुसवा रुसवा रुसवा.
आग बंडूचा पातळा थोरल्या जावयाने सवा ग सई बाई ग बाई.
थोरल्या जावलाने सवा ने सवा ने सवा ने सवा.
आग मांडवाच्या दारी सारा कलवऱ्या लेकरू वाया ग सई बाई ग बाई.
साऱ्या कलवऱ्या लेकरू वाया बाई वाया ग वाया बाई वाया.
बोलती भानुबाई बांधा मांडवा झोळ्या ग सईबाई ग बाई.
बांधा माधवाला झोळ्या बाई झोळ्या ग झोळ्या बाई झोळ्या.
आज शेंदूर झाला बाई, गाई वाजत गाजत ग सईबाई ग बाई.
खंडोबाच्या लग्नाचं इथे एक मंगलाष्टक होईल आणि मंगलाष्टक झाल्यावरती सदानंदाचं येळकोट होईल. मध्ये आधी अक्षरा कोणी टाकू नका. सदानंदाचा येळकोट म्हटल्यावरती सगळ्यांनी अक्षदा आपापल्या हातातल्या अक्षदा त्या टोपी पंचा घातलेल्या झेंड्यावरती आणि खालच्या काठावरती टाकायच्या. आमच्या अंगावर किंवा नवरदेव नवरीच्या मुरळीच्या कोणाच्या अंगावर टाकू नका, आपापल्या अंगावर पण नका टाकून घेऊ.
आमच्या अंगावर टाकायचं नाही. आमचे चार चार झाले, त्यांच्या अंगावर टाकू नका.
हा वाघोबा लग्नाला सुरुवात करायची का?
शुभ मंगल करायची नाही.
करा मग.
शुभ मंगल सावधान सावधान, मंगल
सावधान सावधान शुभ मंगल, सावधान सावधान, अतिथी दले लिंबलोन लिंबलोन, अतिथी दले लिंबलोन लिंबलोन, हे बांधिले काकण काकण, हे बांधिले काकण काकण.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान.
उजवी डावी करुण करुण यांना बसविले बहुल्यावर बहुल्यावर. शुभ मंगल
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान.
लग्न लागे सोमठान सोमठान, आता व्हावे सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान.
ऋषीने वरदान दिले, मंत्राचे तांदूळ पडले. बोले एकदा सदानंदाचा.
आता मला हळद लागली, हळद लागली बाई तुला, हळद पिवळ्याला हळद लागली.
हा, आता नवरदेव नवरी दोघ जण असं गुडघे टेकून खाली बसा. फक्त गुडघे टेकवायचे, दोन गुडघ्यावरती बसायचं फक्त. बसा, कपाळाला हात लावा उजवा, आपापल्या आपापल्याच कपाळाला आपलाच उजवा हात लावायचा, एकमेकाच नाही लावायचा. वाका खाली, डोके डोके टेकवा खाली कपाळात. हा, जोरात जोरात म्हणा.
तुझ्या तात्याने म्हणले.
म्हणा माझ्या वाट्या म्हणा. देवा अंबाबाई,
देव अंबाबाई,
आई अंबाबाई, भैरवनाथा, खंडेराया, एका वर्षाच्या दोन चार खंडी लेकरं होऊन दे.
आई अंबाबाई, भैरवनाथा, खंडेराया,
होत्या ना, उठा.
होत्या उठा.
मला 7-8 तरी होते कमीत कमी.
आता आपल्या दारात देवाचं लग्न लागले. खंडोबा बानाई म्हाळसाबाईचं लग्न लागलं. ज्याप्रमाणे आपण मुला मुलींच्या लग्नात लग्न लागल्यावरती जेवतो ना आहेर करतो, आहेराची पद्धत अजून चालू आहे. त्यामुळे सर्वांनी खंडोबा बानाई म्हाळसाच्या लग्नाचा आहेर करायचा. रामाच्या रामपाऱ्यात प्रथमतः हात जोडीने आहेर करायचा. मग रातभर तिकडेच बसले होते, बाहेर काही आले नाही. नवरदेव नाचायला तर आलेच नाही. त्यामुळे नवरदेव नवरीने 500 रुपया देवाच्या लग्नाचा आहेर करायचा दोघांना मिळून, आणि बाकीच्यांनी काय तुम्हाला मनाला येईल तसं करायचं. 50, 100, 200, 500, पण आहेर सगळ्यांनी करायचा. आहेर चालला देवाचा न माझ्या खंडेरायाचा, आहेर चालला देवाचा न माझ्या खंडेरायाचा.
आहेर चालला देवाचा न माझ्या खंडेरायाचा.
घ्या पुढं. हाय का आहेर? हा, नसेल तर इथं नवरीबाई चला, सारवायला चला, इथं लंगर लावायचा आहे. चटाया पुढे घ्यायच्या. इकडून म्हणलं तर नवरदेव, नवरदेवाने अखे फक्त 61 रुपये आहेर केला.
हा. वा वा.
नाही, किती?
40
101 रुपये, 101 रुपये आहेर केला. धन्यवाद. सांगा नाव. अक्काबाई खरमाळे यांच्याकडनं देवाच्या लग्नासाठी अखंड 21,000 रुपये आहे. धन्यवाद. इकडून म्हणलं तर आपल्या चौधरी वहिनी, सुरेश भाऊ चौधरी यांच्या सौभाग्यवती यांनी देखील 51,000 रुपये आहेर केला. धन्यवाद. बॅटरचे मालक कुठे? मोठे मालक वरबाप, वरमाई, वरबाप, भाऊ का लावरिया, नाव काय?
मालन.
मालन वरपे.
मालन वरपे यांनी देखील 21,000 रुपये आहेर केला. धन्यवाद. चला सारून घ्या, सारून घ्या. चटाया पुढे घ्या. करा आडवी, करा. पार उचला, उचला वर पार. हा, करा आडवी, आडवी करा. द्या ठेवून.
लंगर लावी लावी सत्वाचा होतो गजर तुझ्या नामाचा. लंगर लावी लावी सत्वाचा होतो गजर तुझ्या नामाचा. होतो गजर तुझ्या नामाचा, होतो गजर तुझ्या नामाचा. लंगर लावी लावी सत्वाचा होतो गजर तुझ्या नामाचा. लंगर लावी लावी सत्वाचा होतो गजर तुझ्या नामाचा. दया तुझा दिली मोकळी, माया करावी रे मोकळी. लंगर लावी लावी सत्वाचा होतो गजर तुझ्या नामाचा. आनंदाचा.
माणसं दुसरी बोलावा बसायला.
वजन वजन नाही यांना.
वजन नाही.
दोघांना.
वजन नाही.
ते सपाटीला तिकून आहे ना, हे इकून चढ आहे, तिकून उतार आहे.
सोडा लंगर सोडा. जरा पार.
आता लावला लंगर सत्वाचा गजर तुझ्या नामाचा. आता गजर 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 गजर.